नमस्कार. मनाला भावलेली ही प्रेरणादायी कविता. कवितेचे शीर्षक आहे फक्त तु खचू नकोस. चला तर मग. संधी मिळेल तुलाही, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावरही करणारे, प्रेम तुझ्यावरही करणारे कितीतरी लोक आहेत. तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यासाठी, अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघड डोळे, उठ आणि उघड डोळे, पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्याच आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुडत तू बसू नकोस. नाही नाही म्हणून उगाच तू कुडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल, विजय तुझाच असेल, तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. धन्यवाद. कविता कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.